और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांना राज्य सरकारने कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा बहाल केलाय. राज्य सरकारने सोळा सप्टेंबर रोजी याबाबतचा शासन निर्णय जाहीर केला. राज्य सरकारने ब्राह्मण समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली होती. या महामंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून कॅप्टन आशिष दामले यांची निवड करण्यात आली होती. कोणत्याही महामंडळाच्या अध्यक्षांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा असतो, मात्र कॅप्टन आशिष दामले यांना राज्य सरकारने कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा बहाल केलाय. या निर्णयामुळे दामले यांच्या समर्थकांसोबतच ब्राह्मण समाजातही आनंदाचं वातावरण आहे. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.